बरं, आता तर ते म्हणतायत की अं, संसदरत्न पुरस्कार मिळतोय, उगाच मिळत नाही. त्या हा.
हा, संसद रत्न मिळतो म्हणजे आता ते युट्यूबवर आम्हाला सगळं दिसतंय, गुगलवर दिसतंय. पुरस्कार कोण देतो? हा पुरस्कार काय संसद देते का किंवा केंद्र सरकार देते का, भारत सरकार देते का? ती कुठली तामिळनाडूची एक संस्था आहे, ते तिथं कोण जास्त पोपटपंची करीन, चांगलं भाषण करीन त्याला ते आपले धरीत. आणि काहीतरी मला अशी माहिती मिळाली, थोड्या किमतीत पण तो पुरस्कार दिला जातो. असं काही नाही त्याच्यात.
असे पुरस्कार आढळरावांनाही भेटलेले,
असे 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 पुरस्कार आढळराव साहेबांना भेटले,
हम्म हम्म हम्म.
आढळरावांना सुद्धा असे पुरस्कार भेटलेले.
बारणेंना भेटलेत, अनेक लोकांना भेटले. त्याच्यामुळे त्या पुरस्काराचं काय कौतुक नाही आम्हाला, त्या पुरस्काराचं कौतुक नाही.
बरोबर.
मग तुम्ही असं बोलताना पोपटपुंची करणाऱ्यांना पुरस्कार दिला जातो असं म्हणताय, ते काय चुकतंय काय थोडं?
हो, तेवढंच तेवढंच. आणि ते आणि आढळरावांची बाजू घेतो असं काही नाही.
दोन्ही खासदार आजी माझी हो.
हा हा
आढळरावांना तर अशा पुरस्कार पाठीमागे मिळालेला आहे, बारणेंना मिळालेला आहे.
हा.
त्याच्यामुळे ते काही फार काही कोल्हेंनी काय फार केलंय कसं आहे, सुप्रिया ताईंना तर फार कायमच मिळतोय, कायमच मिळतोय. तरी त्यांच्या अजूनही एकोणतीस गावामध्ये पाणी पाणी नाही त्या बारामतीमध्ये, पण तरी त्यांना पुरस्कार मिळतोय. घ्या पुढं.
बरं, आता काय म्हणणं आहे आता? ते तर म्हणतायत संसदरत्न कुणालाही पुरस्कार मिळतो, संसद काय देत नाही.
नाही, ते कसं आहे, संसद रत्न पुरस्कार जो आहे ना, हा पुरस्कार श- तिथं लोकसभेमध्ये सर्वाधिक जास्त प्रश्न मांडले किंवा सर्वाधिक जास्त तुम्ही जे काही तुमचं जे विकासावरती जी चर्चा असते त्याच्यावरती जे काही कोण बोलतं, मग तर असं सगळ्याच खासदारांना मिळाले असते.
त्यांनी भारतरत्न मिळवावा.
सगळ्या खासदारांना मिळत नाही, ते ठराविक खासदारांना मिळतात. ज्यांचं काम आहे त्यांना ते मिळत असतात. याच्याबद्दल काही विषय
मग मग कोल्हेंचं काम आहे का नक्की, का फक्त भा- भाषण करण्यापुरतंच काम आहे?
काय कसं होतं, आता हे बाकीचे बोलले समजा, आपल्याला काय कोणत्या पक्षाची बाजू घ्यायची नाही.
हा हा बरोबर.
की शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, भारतीय जनता पक्षाने साफ नाराजी केलेली आहे. शेतकऱ्यांना अक्षरशः देशोधडीला लावलेलं आहे. केंद्र शासनाने सगळं शेतकऱ्यांचं वाटोळं केलेलं आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाला किंवा ह्या महायुतीला का मतदान करावं? आणि राहिला विषय विकास कामं केली नाही केली, हे बघा, अमोल कोल्हे साहेब जे गेले ते विरोधामध्ये होते. सत्तेमध्ये असल्यानंतर विकास होतो, थोडेसे निधी जास्त प्रमाणात आणता येतो. आणि ज्यावेळेस आपण विरोधात असतो त्यावेळेस एक लिमिटेशन्स येतात. याच्या अगोदर पहिल्या पंचवार्षिकला शिवाजीराव आढळराव जेव्हा खासदार होते तेव्हा ते विरोधात होते, तेव्हा मनमोहन सिंगांचं सरकार होतं. असं काही नसतं, ते हे चालू राहतं.
मग आता मग आता सत्तेतला उमेदवार हवा की विरोधातलाच निवडून द्यायला पाहिजे?
शेतकऱ्यांचं जो भलं करील, जो शेतकऱ्यांबरोबर राहील, जो शेतकऱ्यांचं हित जपेल तो उमेदवार हवा.
कोण, आढळराव पाटील की कोल्हे?
कोल्हे.
कोल्हे. बरं, आता सांगा का हे म्हणतायत की आता त्यांना कांद्याची आठवण झाली का पाच वर्षामध्ये कोल्हेंना?
कोणाला? हा,
कारण की याच्या अगोदर प्रत्येक वर्षी कांद्याचे दर खाली आलेले आहेत. आता सात आठ महिन्यापूर्वी त्यांनी आळेफाटा येथे येऊन आंदोलन उभारलेलं आहे. एवढे दिवस ते कुठं होते, काय करत होते, असाही प्रश्न उपस्थित केला जातो.
कुठं होते म्हणजे?
कांद्याच्या प्रश्नाबाबत का घेतला नाही, आवाज का उठवला नाही, असं त्याचे विरोधक बोलतायत.
अहो, अमोल कोल्हे हे काय फक्त अख्ख्या भारत देशाचे एकटे खासदार नाही आहेत, बाकीचे खासदार नाही आहेत का? मग भारतीय जनता पक्षाचे एवढे खासदार होते त्यांनी काय केलं? तुम्ही एकट्या अमोल कोल्हेंकडे जर वोट करता, तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे विरोधक हो, हे जे विरोधक आहेत हे जर एकट्या अमोल कोल्हेंकडे जर वोट करता तर चार बोट यांच्याकडे, हे कोण होत?
आम्ही नाही, आम्ही नाही, विरोधक, तुमचे विरोधक. हा हा हा
यांचं काम नव्हतं का?
बर ठीक आहे, चला इकडे येऊ. काय आता काय उत्तर द्याल?
कशाला
ते तर म्हणतात की अमोल कोल्हे संसदेत आवाज उठवतायत, जर त्यांनी नाही आवाज उठवला तर दुसरे खासदार आहेत ते का नाही आवाज उठवत?
आता दुसरे कोण खासदार आहे काय आहे ना, त्याच्यापेक्षा आपण कोणत्या मतदारसंघात आहे, आपल्याला कोणाला निवडून द्यायचा अधिकार, आपण त्याच्यावरच बोलायचं. आपण फक्त तुलना कोणाची करू शकतो? आढळराव आणि कोल्हेंची. आपण मोदीकडे कशाला जायचं, इथं आपलं काय चाललंय सध्या. आणि ठीक आहे, ते आता आले होते माळ घालून गाळ्यामध्ये, ते आमच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्या पुढं. ते कधी आले? फार शेवटी आले ना आता निवडणुकीच्या आधी. पण पाच वर्षात मग याच्या आधी याच्या आधी चार वर्ष बाजार होता म्हणायचं, याचा अर्थ नाही आले चार वर्षात ते कांद्याची माळ घालून. जेव्हा मतदानाची आता गरज आहे त्यावेळेस यांना सगळ्यांना, किंवा आता आम्हाला तर नाही दिसले त्यावेळेस माळ घातलेली, पण यांना बाकीच्यांना दिसले माळ घातलेली. हा विषय. आणि माझं म्हणणं आहे, तुम्ही लोकसभेची निवडणूक आहे, तुम्ही काय म्हणता आता कोण बोललं का ते दिल्लीत भाषण करायचे. अरे मग दिल्लीत मग तुम्ही घ्या आता काय आता गल्लीत मते दिल्लीतच घ्या की, नाही मिळते का तिकडे मतं? आता बाकी मग मतं घ्यायला गल्लीत यायची, तुम्हाला मतं गल्लीत घ्यायची आणि नाव दिल्लीचं सांगायचं, आम्ही दिल्लीत आहे. आणि खासदार काय असा असतो का, छोटा असतो का, आणि खाली यायचं का, गल्लीत यायचं का, गावात यायचं का? आता कशाला आता ना, आता येऊच नका तुम्ही, दिल्लीत जा, तुम्हाला आपोआप मतं पडतील आणि तिथंच काय भाषण करायची करा.
अहो पण तुम्ही एवढा प्रचार करत होते, असं काय घडलंय का तुम्ही एवढा राग व्यक्त करताय?
सरळ सांगतो तुम्हाला, भ्रमनिरास केलाय कोल्हेनी, आमचा सगळ्यांचा भ्रमनिरास केलेला आहे. माणूस ज्या वेळेस राग कधी येतो माणसाला, एखाद्याकडून आपण अपेक्षा ठेवली आणि ती अपेक्षा पूर्ण एखाद्याने केली नाही का माणसाचा भ्रमनिरास होतो. असा प्रकार आज या ठिकाणी झालाय. आता ठीक आहे, लोक तुम्हाला शक्यतो सांगतो जास्त बोलणार नाही, परंतु लोकांच्या डोक्यात आहे. आता त्यांनी त्यांनी जाहीर करावं, यावं त्यांनी आमच्या गावात. मी त्यांना एक प्रश्न विचारणार आहे गावात आल्यावर, तुमच्या पाच वर्षात जो खासदार निधी असतो तो तरी तुम्ही पूर्ण खपावलाय का, मला दाखवा. चला, मला चॅलेंज आहे त्यांना.
काय म्हणणे, मोठा आज आरोप केलाय, खासदार निधी सुद्धा खर्च करू शकले नाही.
नाही नाही, निधी कोण मा शिल्लक राहतो का?
हा,
ते ते ते
नाही नाही, हे म्हणतात हा
पूर्ण खर्च.
बोलले म्हणजे ते बोलले म्हणजे खपला नाही का?
हो, इकडे घ्या, इकडे घ्या. खासदारांनी जर त्यांचा पाच वर्षातला पूर्ण खासदार निधी जर खर्च केला असेल ना, तर मी उद्यापासून खासदारांच्या गाडीवर ड्रायव्हर राहतो. चला, चॅलेंज आपलं, यांचं स्वीकारा का नाही? चला.
राहतील ना ड्रायव्हर ती.
काय तुम्ही तर म्हणताय केलाय का,
कोणता?
जे पाच कोटी येतात.
अहो, शिल्लक पैसे राहतच नाही कोणत्या खासदाराचे पैसे?
अहो तीन कोटी लॅब झाले याला. काय होतं एखाद्याच्या डोक्यात ते भरणं. आम्ही खासदार, आम्ही आढळरावांचा प्रचार करून झालाय आमचा आणि कोल्ह्यांचाही झालाय, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे आढळराव कसे, कोल्हे कसे. त्याच्यामुळे आम्ही काय असं कोणत्या एका बाजूला जिकडे चालली सगळी म्हणून आपली माना खालू घेऊन चाललो, अशातला प्रकार आमचा नाही. काही लोक म्हणजे फार आहे ना, काही घ्या नाही पडलं. अहो काय आता ते मागाशी म्हटले का अं, स- विरोधात होते. मग आता काय ते सत्तेत जाणार आहे काय? म्हणजे माझे आता तुतारी निवडून येणार आहे, याचा अर्थ भाजप बरोबर परत मोदींबरोबर जाणार आहे का? आता एक्झिट पोल काय सांगतोय तुमचा सगळ्यांचा काय आहे? भाजप सत्तेत येते ते मी म्हणतो चारशे पार म्हणू द्या, पण दोनशे बहात्तर तर येतील ना बहुमत. मग मग याचा अर्थ मग तुम्ही परत पाच वर्ष आता कोल्हेला निवडून दिलं होतं, विरोधातच राहणार आहे ना कोल्हे. मग तुम्ही काय करणार आहे? परत माळा घालून हिंडणार आहे का?
अहो पण.